या ठिकाणी बकासूर बैलाचे मालक मोहिल सेठ धुळा सुसगावकर हे सुद्धा आपला बैल घेऊन आजच्या मैदानामध्ये उपस्थित झाले. आपलं सुद्धा संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे.
आणि लक्षात घ्या, कालना झेंडा पंचांचा फोन आहे. गाडी कुणाची वर राहिली, खाली सुद्धा गाडी वळवली नाही. ज्याचा त्याचा प्रश्न आहे. गाडी या ठिकाणी बाद दिली जाईल. आणि खाली पंच वरडतायत की गाड्या वळवा. गाड्या आल्या नाहीत तर गाडी बाद केली जाईल. आपण लक्षात घ्या. त्याचबरोबर मयूर शेठ सनस पंधरे, आपलं सुद्धा सहर्ष स्वागत आहे मयूर शेठ. आणि बजर वाजवला जातो या ठिकाणी. आता गाड्या कुणी मैदानात आणू नका. बजर वाजवला जातोय, टायमिंग संपला.
माननीय माननीय मोहिल शेठ धुमाळ. हॅलो, मोहिल शेठ धुमाळ, आपलं या ठिकाणी माननीय गंगाराम दादा जगदाळे.